हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज रविवार आहे आणि माझा स्पेशल दिवस पण आहे, कारण की आज माझा लग्नाचा वाढदिवस आहे. तुमच्यावर शेअर करते, कारण की तुम्ही पण माझ्या फॅमिलीसारखे एक यूट्यूब फॅमिली आहे. तर मी सगळं घरातलं काम करून घेते. हे बघा, मी आता बेड आवरून घेते. ब बेडवर तर प्र पसारा तर सारखंच करतो आहे कार्तिक, त्याच्यासाठी मला आवरायला वेळच होतो आहे. त्याच्यानंतर झाडू मारून घेते, बाहेरचं पण झाडू मारून घेते आणि लादी पुसून घेते. आता बाहेरचं काम झालं सगळं. आता मी किचनमध्ये आली. आता किचनचं सगळं काम उरकून घेते. रात्रीची भांडी ती घासलेली ती लावून घेतली. पहिले क मांडणी पुसून घेतली आणि भांडी लावून घेतली. त्याच्यानंतर आता मी किचन साफ पुसून घेते आणि स्टाईल ही रोजच पुसते मी आणि खिडकी पण मी रोजच पुसते. तर खाली गेलते, खाली जाऊन दूध घेऊन आली. आता दूध तापवायला ठेवते आणि आता डोसा करून घेते. त्याच्या अगोदर पहिले मी कुकरला डाळ लावून घेते तुरीची आणि त्याच्यात थोडंसं हळद टाकून कुकरला तीन चार शिट्ट्या करून घेते. पूर्ण असं गाळ होईपर्यंत ठेवते. त्याच्यानंतर आता मी सांबारची तयारी करते. दोन तीन कांदे असे उभे बारीक चिरून घेते. त्याच्यानंतर को कोथिंबीर बारीक चिरून घेते आणि त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी करते. आणि माझ्याकडं ओलं खोबरं नाही म्हणून मी सुकं खोबरं टाकते आणि त्याच्यात थोडेसे फुटाणे टाकलेत आणि दोन तीन मिरच्या टाकल्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्या बारीक करून घेतलं आणि त्याला मी एका भांड्यात काढून ठेवून.
आता कढई घेते, कढईत तेल थोडंसं तेल टाकून राई जिरा आणि थोडंसं मी मेथीदाणे टाकते, कारण की मेथीदाण्याने चव येते म्हणून मी मेथीदाणे टाकते. आणि कांदा मोठे कापलेले ते पण टाकून घेते आणि कच्चं आणि पक्कं असं भाजून घेते, कारण की ते चवीला चांगलं लागतं. त्याच्यानंतर मी आता क शिजवल्या डाळीत ना आता चिंच टाकते, चार पाच तुकडे असे टाकते. त्याच्यानंतर वरतून असं कोथिंबीर टाकून गाळ करून घेते पूर्ण. आणि त्याला पाणी टाकत नाही, थोडंसं पाणी टाकते आणि हलवून ठेवते आणि वरती झाकण लावून ठेवते. बघा आता डोसा तयार करायला घेते. रात्री आंबवलेलं पीठ आहे ना चांगलं फेटून घेते. लोखंडाचा डोशाचा तवा आहे आणि ते ध डोशाचा तवा मी घेऊन चार पाच महिने झाले आणि त्याला कधीच वापरला नाही, आज पहिल्यांदा वापरते. आणि कसे येतात ते पण मला माहीत नाही, आज पहिल्यांदा के करते आणि ते बघते आता कसे येतात ते. आता बघा डोसा मी काय तुमच्यावर शेअर नाही केले, सगळेचे सगळे चार पाच केलेले ते सगळे तुटलेत. आता हे पण क केलं, हे समोर दिसते बघा, मी दाख त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते, हे पण तुटले. आता हे शेवटचं मी करून बघते ते कसं ला होते बघते मी. हा डोसा छान आला. आता सांबार झालं, चटणी झालं आणि डोसा पण झाला. आता आम्ही खाऊन घेतो. आता वाजले संध्याकाळचे सात आणि कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक दोघं पण बाजारात गेलते आणि भाजी पण घेऊन आले आणि संगात येताना केक पण घेऊन आले. आता मी तयार होते आणि साडी पण नेसते, मस्तपैकी छान तयार होऊन आली मी. आता बड्डे सेलिब्रेशन करते. कार्तिकच्या पप्पांनी मला लग्नाचं गिफ्ट दिलं, एक गुलाबाचं फूल आणि साडी दिली. शेवटी शेवटी तुम्हाला दाखवतेच. त्याच्या अगोदर मी थोडे फोटो काढले ते पण तुम्हाला दाखवतेच. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ.